गेली पंधरा दिवसापासून मराठवाड्यामध्ये जोरदार पाऊस झालेला आहे. अनेक शेतकऱ्यांची पिकं उद्ध्वस्त झाली आहेत. नद्याकाठच्या सगळ्या जमिनी वाहून गेलेल्या आहेत आणि ज्या ठिकाणी कमी पाऊस झालाय मात्र वरी पाऊस झाल्यामुळं खाल्ल्या गावातली देखील सगळं त्या पाण्याच्या ओघानं सगळ्या जमिनी उद्ध्वस्त झालेल्या आहेत. अशा शेतकऱ्याचे तात्काळ पंचनामे करून जे कृषी अधिकारी आहेत, मंडळ अधिकारी आहेत, तलाठी आहेत, ह्यांना सगळ्यांना सक्तीचे आदेश सरकारने द्यावेत. तुम्ही आपापल्या सजेवर राहा. आज बी अधिकारी सजेवर नाही आहेत. गावामध्ये पाऊस पडल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी माहीत होतंय की रात्री गावामध्ये पाणी शिरलं होतं, मग त्याच्या दुसऱ्या दिवशी ते अधिकारी येणार. ही सगळा इतका हलगर्जीपणा हा सरकारमधले आणि कर्मचारी अधिकारी एवढं करतात, बेजबाबदारपणानं वागतात, हे खरं तर दुर्दैवाची गोष्ट आहे. आज मंत्रिमंडळातले लोक कालपासून आज सर्व शेतकऱ्याच्या बांधावर जात आहेत, शेतकऱ्याबरोबर चर्चा करतायत, शेतकऱ्यावर हितगुज करतात. हितगुज करून काय होईल? शेतकऱ्याला प्रत्यक्ष तात्काळ मदतीची गरज आहे. आज त्यांचं पशुधन वाहून गेलेलं आहे, सगळं खायचं अन्नधान्य सगळं भिजलेलं आहे. मग ह्या सगळ्या गोष्टीची आज त्या शेतकऱ्यांना कमतरता भासत या. आणि ही लोक जर लोकप्रतिनिधी नुसतं बांधावर जाऊन आम्ही त्यांच्यावर चर्चा करू, आम्ही पाहणी करायला आलो, तर हे नाटकं करू नका. हे सगळं लोकांना माहिती आहे. तुम्ही तात्काळ मदत करणार, तुम्ही देणारे आहेत, तुम्ही राज्यकर्ते आहेत, तुम्ही तिथून घोषणा केली पाहिजे जी महाराष्ट्रामधल्या मराठवाड्यातल्या ज्या शेतकऱ्याला जेवढे रकमेची आवश्यकता आहे अशा पद्धतीच्या रकमेची घोषणा केली पाहिजे. निव्वळ तुटपुंज्या घोषणा करून उपयोग होणार नाही. एखाद्या शेतकऱ्याला दिले तीन हजार, कुणाला दिले पाच हजार, हे असं होता कामा नये. हेक्टरी पन्नास हजार रुपये शेतकऱ्याला तुम्ही मदत करा, त्याच्याशिवाय शेतकरी सावरणार नाही. आधीच मराठवाड्यातला शेतकरी हा अनेक शेतकरी गळफास घेऊन आत्महत्या करतोय, त्याची आकडेवारी जरा बघा. आलात तुम्ही बांधावर दुष्काळाच्या निमित्ताने योगायोगानं, तर जरा गावामधली गावगाड्यातली माहिती घ्या की किती शेतकरी आत्महत्या करतायत, याची पण जरा थोडी जाण ठेवा आणि मोठं चांगलं पॅकेज घोषित करा. आणि जी काही लादलेल्या योजना आहेत वाटलं ही योजना बंद करा. जी जी ज्या योजनेची मागणीच नाही अशा योजना तुम्ही राज्य सरकारने इथं राबविलेल्या आहेत, इथं तुम्ही हजारो करोडो कोटीचा त्याच्यावर खर्च करायला लागलात, जरा त्या बंद करा. बंद केल्या तरी जमतील, कोणाची मागणी नव्हती कुठल्या योजना सुरू करा. मात्र आज शेतकरी वाचवण्याची गरज आहे आणि आज ते एवढा घायकुतीला आलेला शेतकरी, हे शेतकरी पाच वर्ष त्याला सुधर बसत नाही. एक वर्षाचं पीक गेलं तर पाच वर्ष शेतकरी सुधरत नाही, अशी परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. म्हणून यांना सर्व राज्यकर्त्यांना माझी विनंती आहे, बांधावर तर तुम्ही जा, बांधावर जायला तुम्हाला आयुष्य पडलंय, मात्र आता ठोस भूमिका घेऊन हेक्टरी पन्नास हजार रुपये घोषित करा आणि ओला दुष्काळ मराठवाड्यामध्ये जाहीर करा, अन्यथा शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं या सरकारच्या विरोधामध्ये आंदोलन केलं जाईल.